नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे एक आरोग्यदायी आणि पारंपरिक पेयाबद्दल, जे आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी म्हणजे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या इम्युनिटीसाठी, स्किनसाठी, पचनक्रिया व्यवस्थित चालण्यासाठी खूप फायदेशीर असतं. आणि हे पेय म्हणजे बीटरूटची कांजी. बघा, कांजी म्हणजे काय? कांजी म्हणजे नैसर्गिकरित्या आंबवलेलं पेय. आपल्या देशामध्ये प्राचीन काळापासून अशी आंबवलेली पेय बनवण्याची प्रथा आहे, कारण आंबवलेली पेय जी असतात ती आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाची आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये बऱ्याच घरांमध्ये अशी जी कांजी आहे किंवा आंबवलेली पेय आहे ती बनवली जातात. सो बघा, हे जे बीटरूटची कांजी आहे ह्याचे सुद्धा खूप फायदे आपल्या शरीरासाठी आहेत. तर ह्या बीटरूटच्या कांजीचे काय काय फायदे आपल्या शरीराला होतात आणि ही कांजी कशी बनवायची हे मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो तुम्हालाही जर जाणून घ्यायचं असेल की बीटरूटची कांजी कशी बनवायची तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे पाहावा लागेल. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुणेचे फाउंडर आहे. बघा, आपल्या शरीराची ओव्हरऑल हेल्थ कशावर डिपेंड करते तर आपल्या पोटावर, आपलं गट हेल्थ. आपलं गट हेल्थ जेवढं व्यवस्थित तेवढी आपली इम्युनिटी व्यवस्थित राहते, आपण कमी आजारी पडतो, आपले स्किन, हेअर किंवा आपले इव्हन मानसिक संतुलन सुद्धा व्यवस्थित राहतं. तर अशाच प्रकारे ही बीटरूटची कांजी आहे, तर ती जर तुम्ही रेग्युलरली घेतली तर त्याने बरेच फायदे तुम्हाला होणार आहेत. मी एक एक करून सांगणार आहे की एक्झॅक्टली याचा काय फायदा आपल्या शरीराला होतो. बघा, जेव्हा आपण कुठलंही आंबवलेलं पेय बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये फर्मेंटेड बॅक्टेरिया असतात आणि आपल्या पोटामध्ये म्हणजे स्पेशली आतड्यांमध्ये ट्रिलियन्स असे बॅक्टेरियाज आहेत आणि ते आपल्या शरीरासाठी खूप महत्वाचे आहेत. कारण जे काही अन्न आपण खातो त्याला पचवणं, त्यानंतर अन्नामध्ये जे काही न्यूट्रिएंट्स किंवा पोषक तत्व आहेत त्यांचं अब्झॉर्प्शन व्यवस्थित होण्यासाठी, त्यानंतर आपलं मानसिक संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी, आपले हॉर्मोन्स व्यवस्थित बनण्यासाठी हे जे काही आतड्यांमध्ये बॅक्टेरियाज असतात ते खूप गरजेचे आहेत. तर जेव्हा पण आपण कुठलेही फर्मेंटेड पेय घेतो तेव्हा हे जे काही बॅक्टेरिया आहेत आपल्या शरीरामध्ये त्याची वाढ व्यवस्थित होते आणि त्यामुळे आपण आजारांना दूर ठेवू शकतो. आपल्या आतड्यांमध्ये जे काही हे बॅक्टेरियाज बनत असतात ज्यांना गट मायक्रोबायोम असं म्हणतात, आणि जेवढे डायव्हर्स आहेत हे गट मायक्रोबायोम म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जेवढे असतील तेवढे ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. तर जेव्हा पण आपण फर्मेंटेड पेय पितो तेव्हा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आपल्या शरीराला मिळतात आणि त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. पहिला जो फायदा ते म्हणजे आपली पचनक्रिया व्यवस्थित राहते. तर आजकाल डायजेशनचे प्रॉब्लेम म्हणजे अपचन, कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी असे त्रास बऱ्याच जणांना होत आहेत. जर तुम्ही ह्या रेग्युलरली फर्मेंटेड गोष्टी घेतल्या किंवा ही बीटरूटची कांजी घेतली, पचनक्रियेचे जे काही आजार आहेत ते कमी होतील. सो पचनक्रिया व्यवस्थित चालण्यासाठी फर्मेंटेड पेय खूप महत्वाचे असतात. त्यानंतर दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आयर्न आणि फॉलिक ॲसिड आपल्याला ह्यातून मिळतं. तर आजकाल बऱ्याच जणांना आयर्नची कमतरता आहे म्हणजे अनिमिया हा आजार आहे, तर बीटरूटमध्ये आयर्न आणि फॉलिक ॲसिड असतं, त्यामुळेच अनिमिया हा आजार आहे तो सुद्धा ठीक होऊन जातो आणि अनिमियामुळे जे थकवा येणं किंवा हेअरफॉल होणं अशी जे काही लक्षणं आहेत ती सुद्धा कमी होतात. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे आपल्या स्किनसाठी. बीटरूटमध्ये अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात आणि अँटीऑक्सिडंट्समुळे तुमच्या स्किनमध्ये एक चांगला ग्लो येतो. स्किनचे जे काही इश्यूज आहेत म्हणजे डल स्किन आहे किंवा पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी होण्यासाठी याच्यानी मदत होते. त्यानंतर आपली इम्युनिटी वाढण्यासाठी सुद्धा ही बीटरूटची कांजी मदत करते. जे बॅक्टेरिया आहेत त्यांची बरीच कार्य आहेत आपल्या शरीरासाठी, हॉर्मोन्स बनवणं किंवा जे काही अन्न आपण खातो त्यातले न्यूट्रिएंट्स आहेत त्यांना अब्झॉर्ब करणं, सो अशी बरीच कार्य आहेत जी ही गट बॅक्टेरिया करत असतात. तर जेवढं तुम्हाला न्यूट्रिशन व्यवस्थित मिळेल किंवा हॉर्मोन्स व्यवस्थित बनतील, त्याने काय होतं, इम्युनिटी सुद्धा व्यवस्थित राहते. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालं असेल तर ते लवकर कमी होण्यासाठी याची मदत होत असते. जर तुम्हाला स्किनचे कुठलेही विकार असतील, जसं की फंगल इन्फेक्शन झालं असेल किंवा शरीरामध्ये कुठेही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल, तर आपले जे गट मायक्रोबायोम आहे ते त्याला फाईट करण्यासाठी मदत करतात. म्हणूनच शरीरातलं कुठलंही इन्फेक्शन असेल ते लवकर कमी होतं जर आपल्या आतड्यांमध्ये हे चांगले बॅक्टेरिया व्यवस्थित असतील तर. त्यानंतर आपलं मानसिक संतुलन सुद्धा व्यवस्थित राहण्यासाठी याची मदत होते. तर बरेच काही न्यूरो ट्रान्समीटर्स आहेत, जसं डोपामिन, सेरोटोनिन. त्यातला सेरोटोनिन म्हणजे हा एक फील गुड हॉर्मोन आहे किंवा हॅपी हॉर्मोन आहे. तर हा हॅपी हॉर्मोन जो आहे तो आपल्या गटमध्ये बनत असतो, म्हणजे आपल्या आतड्यांमध्येच बनत असतो. आणि हे जे गट मायक्रोबायोम आहेत ते त्याला मदत करत असतात हा हॉर्मोन बनवण्यासाठी. जेव्हा हा हॉर्मोन व्यवस्थित बनतो तेव्हा आपली मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक संतुलन सुद्धा व्यवस्थित राहतं. ज्यांना कोणालाही पोटाचे विकार असतील किंवा आतड्यांचे विकार असतील त्यांना डिप्रेशन, एन्झायटी असे त्रास होत असतात. म्हणूनच गट हेल्थ व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे मानसिक संतुलन सुद्धा व्यवस्थित राखण्यासाठी. तर एवढे सगळे फायदे आहेत फर्मेंटेड किंवा आंबवलेली पेय पिण्याचे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की ही बीटरूटची कांजी कशी बनवतात. तर त्यासाठी ह्या काही गोष्टींची गरज आहे. सर्वात प्रथम एक मीडियम साईजचं बीट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर दुसरं आहे 2 चमचे मोहरी पूड. जी मोहरी असते त्याची पावडर तुम्ही बनवू शकता आणि ती 2 चमचे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग. त्यानंतर पुढचं आहे चवीनुसार मीठ. बघा, मीठ जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा आपलं जे आयोडाईज सॉल्ट आहे ते वापरायचं नाही. तुम्ही खडा मीठ वापरू शकता किंवा बिना आयोडीनवालं जे सॉल्ट आहे ते तुम्ही वापरू शकता. कारण आयोडीनवालं जर मीठ तुम्ही वापरलं तर जे काही बॅक्टेरिया बनतात ते व्यवस्थित बनणार नाही. इनफॅक्ट आयोडीन त्या चांगल्या बॅक्टेरियांना मारतं सुद्धा. म्हणून तुम्ही बिना आयोडाईज जे सॉल्ट असतात ते वापरू शकता. तुम्ही सेंधा मीठ वापरू शकता किंवा जे खडे मीठ असतं ते वापरू शकता. त्यानंतर 4 ते 5 ग्लास पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर एक काचेची बरणी किंवा जे मातीचं माठ असतं ते तुम्ही वापरू शकता. तर एवढे सगळं साहित्य तुम्हाला ह्यासाठी लागणार आहे. तर आता आपण प्रोसिजर बघूया की ही बीटरूटची कांजी कशी बनवायची. तर काचेच्या बरणीमध्ये बीटरूटचे छोटे छोटे तुम्ही तुकडे करून त्या बरणीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये जी मोहरीची पूड आहे ती 2 चमचे टाकायची आहे. हिंग आहे ते अर्धा चमचा टाकायचा आहे आणि 4 ते 5 ग्लास पाणी टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. तर हे जे काही मिश्रण आहे ते व्यवस्थित ढवळून तुम्हाला उन्हामध्ये ठेवायचं आहे. जेवढं तुम्ही उन्हामध्ये ठेवाल तेवढं ते व्यवस्थित फर्मेंट होतं. बघा, हे बनवताना एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जे काही बरणी तुम्ही वापरता त्यामध्ये तुम्ही झाकण लावू नका. झाकणाच्या ऐवजी तुम्ही एक कॉटनचा कपडा असतो त्यांनी त्याचं तोंड आहे ते बंद करायचं आहे. कारण जर तुम्ही त्यावर झाकण लावलं तर आतमध्ये जे काही फर्मेंटेशनची प्रोसेस आहे त्यानंतर एक गॅस तयार होतो, तर तो गॅस इझिली निघणार नाही. म्हणूनच तुम्हाला कॉटनचा कपडा जो आहे तो त्या बरणीच्या तोंडाला बांधायचा आहे. किंवा आजकाल अमेझॉनवर किंवा ऑनलाईन गट जार सुद्धा मिळतात, म्हणजे ही हवा व्यवस्थित बाहेर पडण्यासाठी अशी झाकणं येतात जी वरून ओपन असतात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं असतं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यासाठी सुद्धा सर्च करू शकता. मी इथे साईडला त्या बरणीचा एक फोटो सुद्धा अपलोड करणार आहे. तशी तुम्हाला काचेची बरणी मिळाली तर तीही तुम्ही घेऊ शकता, किंवा जर तसं अवेलेबल नसेल तर तुम्ही नॉर्मल आपली काचेची बरणी असते ती वापरा आणि त्याच्यावर जसं मी सांगितलं की तुम्ही कॉटनचा कपडा बांधून ते तसं ठेवू शकता.
तर आता ही बरणी तुम्हाला उन्हामध्ये 3 दिवस ठेवायची, कारण ते फर्मेंटेशनच्या प्रोसेससाठी किंवा ते आंबवण्याच्या प्रोसेससाठी 3 दिवस लागतात. आणि रोज तुम्हाला हे ओपन करून चमच्याने ढवळायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल आणि जे काही आतमध्ये चांगले बॅक्टेरिया बनणार आहेत ते व्यवस्थित बनतील. सो हे जेव्हा पण 3 दिवसानंतर फर्मेंटेशनची प्रोसेस कंप्लीट होते तेव्हा तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवू शकता 4 ते 5 दिवस किंवा इव्हन आठवडाभर सुद्धा. आणि रोज तुम्हाला अर्धा ग्लास ह्यामधलं जे पेय आहे ते प्यायचं आहे. खूप जणांना सुरुवातीला जर सवय नसेल तर कधी कधी थोडं लूज मोशन्स होऊ शकतात, पण त्यामध्ये तुम्ही काय करा, त्याची क्वांटिटी कमी करा किंवा काही खाल्ल्यानंतर ते घेऊ शकता, उपाशी पोटी सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जसं ठीक वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. पण सुरुवातीला जर तुम्हाला असं वाटलं की ते पेय घेऊन थोडेसे लूज मोशन्स होत आहेत तर तुम्ही काही खाल्ल्यानंतर ते अर्धा ग्लास घेऊ शकता. पण जेव्हा तुमच्या बॉडीला ते सूट करायला लागेल किंवा काही प्रॉब्लेम होणार नाही तेव्हा तुम्ही त्याची क्वांटिटी पण वाढवू शकता आणि उपाशी पोटी सुद्धा हे घेऊ शकता. तर हे जे ड्रिंक आहे ते तुम्ही रेग्युलरली म्हणजे दररोज घेऊ शकता, ह्याचे काहीही ॲडव्हर्स इफेक्ट नाही आहेत. इनफॅक्ट जे काही आहेत ते फायदेच आहेत. आणि जर तुम्ही रेग्युलरली घेतलं तर तुम्ही बघा तुमचे बरेच आजार जे आहेत हळूहळू हळूहळू कमी होत जातील. इनफॅक्ट जसं मी सांगितलं, तुमची स्किनची हेल्थ, हेअरची हेल्थ, त्यानंतर तुमची इम्युनिटी वाढेल, तुमची पचनक्रिया व्यवस्थित राहील, मानसिक संतुलन व्यवस्थित राहील, म्हणजे असे बरेच फायदे तुम्हाला ह्या पेयामुळे होणार आहेत. सो तुम्ही सुद्धा जर असे काही फर्मेंटेड ड्रिंक्स घेत असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या संदर्भात सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा.